अमाप उत्साह आणि वारकरी संप्रदायाच्या सहभागातून ग्रंथदिंडीने अब्दुललाट येथे ग्रंथ महोत्सव व जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ. हजारो विद्यार्थी, वारकरी संप्रदाय, नागरिक आणि महिलांच्या उपस्थितीत ढोल, ताशा, लेझिम आणि मर्दानी खेळ आणि मुलींच्या तलवारबाजीच्या प्रदर्शनातून शुक्रवारी सकाळी अब्दुललाट, तालुका शिरोळ येथे ग्रंथदिंडीनं शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर व न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज अब्दुललाट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ग्रंथ महोत्सव आणि बावन्नावं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. जिल्हा परिषद कोल्हापूरचे शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, ग्रामीण साहित्यिक आदाप्पा कुरुंदवाडे, माजी प्राचार्य के बी गडकरी आणि प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे, संस्थेचे चेअरमन डॉक्टर अरुण कुलकर्णी आदींच्या सहभागातून अमाप उत्साहात या दिंडीची ग्रामपंचायत कार्यालयापासून सुरुवात झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून सुरुवात झालेल्या या दिंडीची महिला फुले उधळून व पाणी घालून पूजनानं स्वागत करत होत्या, तर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी रेखाटली होती. सकाळी साडेनऊ वाजता सुरुवात झालेली ही दिंडी तब्बल अकरा वाजता विद्यालयाच्या प्रांगणात आली. यावेळी येथे उभारलेल्या व्यासपीठावर हजारो विद्यार्थी, वारकरी आणि नागरिकांच्या उपस्थितीत भारतीय संविधानाचं पूजन व वाचन करण्यात आलं. माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी दिलेल्या संदेशाचा उपक्रम म्हणून मोफत शिक्षणाचा डेमो आणि हवाई रॉकेटची हुबेहूब करण्यात आलेली प्रतिकृती उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. पुस्तक प्रदर्शन दालनाच्या प्रारंभी अनेक दिवंगत दिग्गज साहित्यिकांच्या प्रतिमा आणि त्या साहित्यिकांच्या बाबतीत एक विशेष संदेश आंबोपकर यांच्याद्वारे लावण्यात आल्यानं विद्यालय परिसर विज्ञान आणि साहित्यमय झाले होते. या दिंडीमध्ये डाईटचे प्राचार्य राजेंद्र भोई, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अतुल आकुर्डे, श्रीमती स्मिता गौड, दशरथ काळे, बी एम किल्लेदार, एस के पाटील, सुरेश शेडबाळे, शरद काळे यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.